बातमी आहे Amit Shah यांच्या संदर्भात. Amit Shah मुंबईमध्ये येणार आहेत. Amit Shah यांची तोफ मुंबईमध्ये धडाडणार आहे. Amit Shah यांच्या मुंबईमध्ये दोन जाहीर सभा होणार आहेत. या सभेकडे सर्वांचं लक्ष असेल. Amit Shah मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये दोन सभा त्यांच्या होणार आहेत. Amit Shah यांच्याकडून जाहीरनामा जाहीर झाल्यानंतर मुंबईमध्ये आता सभा घेतली जाणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मुंबईमध्ये येणार आहेत. दोन सभा त्यांच्या आयोजित करण्यात आल्या आहेत.
नक्कीच सिनेमा आपण बघतो विधानसभेची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि अवघे सात ते आठ दिवस आलेले विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि त्यामध्ये आपण बघितलं महायुतीचे सर्व ज्येष्ठ नेते हे सर्वत्र ठिकाणी सभा घेत आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची तोफ आज मुंबईमध्ये धडाडणार आहे. आपण बघितलं जाहीरनामा प्रसिद्ध झाला अवघ्या तीन दिवसा अगोदर आणि त्यानंतर आता मुंबईमध्ये Amit Shah यांची सभा आहे आणि आपण बघितलं Amit Shah यांच्या दोन जाहीर सभा आहेत. त्यामध्ये पहिली जाहीर सभा ही सायंकाळी सहा वाजता घाटकोपर येथे आहे आणि त्यामध्ये आपण कसं कशा प्रकारे Amit Shah संबोधित करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच आपण बघितलं दुसरी सभा ही रात्री आठ वाजता कांदिवली येथे होणार आहे आणि त्या सभेकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही की आपण बघितलं तर जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध झाला त्यामध्ये मोठमोठ्या घोषणा या Amit Shah यांच्याकडनं देखील करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर आता ही मुंबईमध्ये Amit Shah यांची ही जाहीर सभा होते, त्यामुळे सर्वांचं लक्ष या सभेकडे लागलेलं आहे आणि विरोधकांना कशा कशा प्रकारे निशाणा साधता या देखील याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे.
जी मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीकडून आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.